श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि परवा मी फ्रीज फ्रीजचा जो ट्रे असतो तो फुल्ल झालेला म्हणून काढलेला, तर परत आज आणि फुल्ल झालेला आहे. एवढा बर्फ साठलेला होता, कारण की कूलिंग कोण वाढवलेलं काय माहीत, वाढवून ठेवून जातात, परत त्याच्याकडे काय बघतच नाही. आणि मी सो हा वार आहे तो सोमवार आहे, सोमवारी मी दुकानात गेलेले होते. आता जवळजवळ पाच ते सहा दिवस झाले मी दुकानात गेलेले नव्हते आणि आज गेले तोपर्यंत लाईटच नव्हती आणि लाईट आली जवळजवळ तीन वाजता. म्हणजे कामाला चांगला मुहूर्तच लागला आज, कारण की किती दिवसानं दुकानात गेले. म्हटलं माझी तर एक दोन तीन ब्लाउजं शिवायची, कारण यांनी कटिंग करून ठेवलेली होती. म्हटलं आता ती तर शिवायची म्हणून गेले, तर तोपर्यंत लाईटच नव्हती. तीन वाजल्यापासून पुढं किती काम होणार आहे. आणि सकाळ सकाळी जर लाईट असली तर काम पण पटपट होतं. आता आमच्या अस्तरच्या ब्लाऊजची मी तुम्हाला म्हणजे आम्ही कसं शिवते ते तुम्हाला थोडक्यात दाखवते. आधी आम्ही काय करतो तर जे पीस आणि अस्तर असतं ते दोन्ही टच करून घेतो, म्हणजे पिसाला अस्तर टच करून घेतो. एक एक जण डायरेक्टच शिवतात किंवा पलटी मारून घेतात, तर आम्ही तसं करत नाही. या पद्धतीने आम्ही अस्तर ठेवतो पिसावर आणि टच करून घेतो आणि जे साईडचं राहिलेलं कापड असतं मग ते कटिंग करून टाकायचं. सगळेच भाग, कटोरी असून दे किंवा खालची पट्टी असून दे, पाठीमागचा भाग, पुढचा भाग, असं सगळं वेगळं, बाही वगैरे सगळं वेगळं असतं. तर ते सगळं आम्ही तसं टच करून घेतो आणि त्यानंतर मग शिवतो. आणि या मशीनचा जो पायातला आपला दाब आहे तो एक खराब झाल्यामुळे सारखं ते हातानं वर उचलायचं. पायात असलं की कसं तिथल्या तिथं मांडीनं आपल्याला ते ढकलून व्यवस्थित करता येतं. हे मी करत होते तोपर्यंत एक कस्टमर आलं, म्हटले बाही लावून आणि फिटिंग करून द्या. मग ते दीडशे रुपयाचं एकशे साठ रुपयाचं काम मी त्यांचं करून दिलं. मी माझं ब्लाऊज ठेवलं आणि ते करून दिलं. असं असतं, दुकान उघडं असलं की काही ना काही किरकोळ तर येतं, त्यामध्ये आपलं रोजचा खर्च असतो तो तर बाहेर पडतो. घरात बसल्यावर तसं होत नाही बघा, उलट जास्त खर्च होतो घरात बसल्यावर. आपण जो घरात बसून खर्च करतो तो वेगळा आणि काम तर काहीही नाही, त्यामुळे कधीही दुकानात आलेलं चांगलं असतं. अशा पद्धतीने शिवतो आणि साईडचं जे राहिलेलं कापड असतं ते कटिंग करून घेतो. आता ते कस्टमर आलेलं होतं, आधी त्या मुलगीची मापं वगैरे घेते आणि त्यानंतर मग हे करते, माझं राहिलेलं ब्लाऊज शिवते.
तर मैत्रिणींनो, कोल्हापुरातून मी पीस आणलेले आहेत. हे बघा, हा खणाचा पीस आहे एकशे साठ रुपयाला.
खूप छान आहे खरं, याची क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे धागा वगैरे निघत नाही अशी क्वालिटी आहे, त्यामुळं छान आहे. आणि सिल्कची पीस आहेत, याची क्वालिटी पण चांगली आहे. हे एकशे वीस रुपयाला मीटर असे आणलेले ताग्यातले आहेत. परत हा एक कलर आणलेला आहे हिरवा. कॉटनचे आणणार होते पण कॉटनची क्वालिटी एवढी काही तिथं मला चांगली वाटली नाही. परत हा चॉकलेट एक आणलेला आहे, कशावर पण येते म्हणून आणलेले आहेत चार पीस. बघूया, मला जास्त खण खणाचा हा पीस आवडला. देवाऱ्यात अंतरायला सुद्धा मी यातला एक मीटर आणलेला आहे, तर एकशे साठ रुपये मीटर, क्वालिटी एक नंबर आहे.
त्या कस्टमरचं तयार केलं. परत माझं हे थोडंसं मी टच केलं अस्तर वगैरे, तोपर्यंत हे आले. आलेत आणि म्हणायला आले की मी संध्याकाळी कामाला जाणार आहे सात वाजता, त्यामुळे चल मी एक तासभर झोपणार आहे आणि तू स्वयंपाक बनव, चल मला साडेसहाला म्हणजे जायला पाहिजे. मग झालं सगळंच राहिलं, ते तिथंच ठेवलं आणि परत आले. मग लगेच दुक घरला आले आणि घरातलं सगळं आवरलं, त्यांना चहा वगैरे करून दिला, चहा चपाती खाल्ली ते आणि एक तासभर झोपतो म्हटलीत आणि ते झोपलीत तोपर्यंत मग मी स्वयंपाक केला. बरोबर साडेसहाला म्हणजे ते डबा घेऊन परत गेलीत कामाला. सकाळी लाईट असती तर कमीत कमी माझी एक किंवा दोन ब्लाऊजं झाली असती, पण ते लाईट नसल्यामुळे ते सगळंच राहिलं. आणि सोमवारी लाईटची काही गॅरंटी नसते. तर आमच्या इथला आठवडा बाजार हा सोमवार मेन असतो, त्यामुळे खेड्यापाड्यात लोक जास्त येतात सोमवारी. पहिल्यापासूनच सोमवारचा बाजार मेन असतो कागलचा, त्यामुळं दुकान हे बंद ठेवून शक्यतो सोमवारी चालत नाही. आत्ता कसं झालं आहे, रेडीमेडमुळं म्हणजे शिवायला कपडे कमी टाकतात, म्हणजे जे ड्रेस मटेरियल असतील ते. ब्लाऊजला पर्याय नाही, ब्लाऊज अजूनसुद्धा शिवूनच घ्यावे लागतात. भरपूर रेडीमेड आलेले आहेत बाजारामध्ये, पण ते व्यवस्थित एकेकांना बसत नाहीत. म्हणजे आपण जसं शिवून घेतो त्या पद्धतीने ते ब्लाऊज बसत नाहीत. ड्रेसचं कसं असतं, ड्रेस थोडे कमी जास्त लूज झाले तरी चालतात, पण ब्लाऊजचं तसं नसतं. ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगला बसलं तरच म्हणजे साडी पण व्यवस्थित वाटते आणि दिसायलासुद्धा ते म्हणजे व्यवस्थित वाटतं. नाही किती पण महागातली तुम्ही साडी घ्या, ब्लाऊज व्यवस्थित नसेल तर साडी अजिबात चांगली वाटत नाही. त्यामुळे ब्लाऊजला पर्याय नाही, ब्लाऊज अजून शिवूनच घ्यावे लागतात. कधीतरी एखादा घेऊन असं रेडीमेड घातलं तर चालतं.
राजमा आपण शिजायला घातलेला आहे. राजमा शिजायला खूप वेळ लागतो बघा, त्यामुळे चांगला शिजून घ्यायचा. आता मी तीन शिट्ट्या दिलेल्या होत्या तरी पण शिजलेला नाही तो अजून. भिजत घालून मी शिजायला टाकला तरी सुद्धा शिजाय नाही तो. राजमा शिजायला खूप वेळ लागतो, आता मी भिजत घालून सुद्धा तो तीन शिट्ट्या देऊन बघितल्या पण शिजलेला नाही आणि तीन शिट्ट्या देणार आहे. आणि चांगला शिजला तरच त्याची भाजी चांगली होते, त्यामुळे चांगला शिजवून घ्यायचा. इकडे चपात्या झालेल्या आहेत माझ्या. ते कामावरून आले साडेतीन चारला, दुकानात होते मी, माझंच ब्लाऊज शिवत होते. थोडं ब्लाऊज शिवत्याला मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि माझंच ब्लाऊज शिवत होते, पण तोपर्यंत हे आले. मी सातला कामाला जाणार म्हटल्यावर मग स्वयंपाक करायचा म्हणून मी घरी आलेले आहे. स्वयंपाक भात झालेला आहे, चपात्या झाल्या, राजमा शिजला की आपण जो काल मसाला बनवून ठेवलेला आहे ग्रेव्ही तीच वापरून राजमाची भाजी करणार आहे. या भाजीला थोडी कसुरी मेथी वगैरे लागते, पण आता नाही आहे, तसंच फोडणी मारणार आणि डबा घेऊन जाणार आहे ते कामाला. आत्ता वाजलेले आहेत सहा वाजून दहा मिनिटं झालेले आहे, साडेसहाला जाणार आहेत ते कामाला. आणि गरम कसलं व्हायला लागलं बघा, पाणी पण आत्ता आले आमच्या इकडे, सकाळी येतं रोज, खरं आज सोमवारचं असंच करायला आले पाणी. सकाळी येतं कवा संध्याकाळी येतं, पाण्याचं काय नियमच नाही. सोमवारी फक्त असं करते, इतर वेळी येते.
त्यानंतर आले मी दुकानातून आणि मग राजमाची भाजी करायची होती मला. दोन वेळा कुकर मी लावला, एकदा लावला तीन चार शिट्ट्या दिल्या पण शिजलाच नाही तो व्यवस्थित. आणखीन परत लावला आणि तीन चार शिट्ट्या दिल्या, मग व्यवस्थित शिजला. आणि राजमा व्यवस्थित शिजला तरच तो चांगला लागतो. सात ते आठ तास भिजत घातलेला होता मी, भिजवून परत दोन वेळा शिट्ट्या दिल्या तर शिजला नाही तो, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याला शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे व्यवस्थित भिजवा तुम्ही पण. आणि शिजवतानाच थोडा वेळ जास्त शिजवा. आणि त्यातलं पाणी आहे ते पूर्ण सगळं मी काढून घेतलं, कारण त्या पाण्यामुळे अजिबात चव लागत नाही राजमा, तुरट तुरट असं लागतं. खरं म्हणजे राजमा भात खूप छान लागतो, पण त्याला बासमती तांदूळ वगैरे त्याचा भात पाहिजे म्हणजे खूप चांगला लागतो. आता मी तेल घातलेलं आहे, तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक एक जण तेलकट जास्त खात नाही तर त्याच्या म्हणजे याच्यानुसार, पण अशी भाजी असली की थोडं तेल जास्त असलं तर छान लागते. एक दीड पळी तेल घातलेला आहे मी. आणि जो आपण मसाला तयार केलेला होता तो मसाला ॲड केलेला आहे तेल कडल्यावर. यामध्ये खरं म्हणजे कसुरी मेथी पाहिजे या भाजीला, पण कसुरी मेथी कोथिंबीर पाहिजे, माझ्याकडे ते दोन्ही पण नव्हतं, पण आहे त्यात मी ना सगळं म्हणजे चांगलं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला तो मसाला एकच नंबर झालेला होता, ग्रेव्ही बनवून ठेवलेली ती ती व्यवस्थित तेलात परतून घेतली चांगली. आणि थोडीशी वरणं आणि मी जी आपली घरात बनवलेली चटणी होती लाल तिखट ती घातली, थोडी हळद हिंग घातला. हिंगामुळे सुद्धा आपल्या म्हणजे कोणती पण भाजी असू दे पण हिंगाने स्वादच खूप छान येतो, त्यामुळे हिंग थोडा थोडा वापरायचा.
आणि प्रत्येक भाजीत हळदसुद्धा वापरायची, हळदीने सुद्धा स्वाद खूप छान येतो. आणि काही नाही, थोडीशी चटणी घातली आणि सगळं व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. तेल सुटूसपर्यंत मसाला सगळा भाजून घेतला आणि राजमा त्यामध्ये ॲड केला, व्यवस्थित भाजून घेतला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलं, कारण की ते सगळं आपण जे मसाला आहे तो सगळा व्यवस्थित राजम्याला लागला पाहिजे, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं आणि थोडा वेळ शिजून दिलं. झाली आपली भाजी राजम्याची तयार. एकच नंबर भाजी होते, नक्की करून बघा आणि खायलासुद्धा खूप चांगलं लागते. तुम्ही पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत काही एवढी चांगलं लागत नाही, पण चपाती पराठा याच्यासोबत खाऊ शकता. आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, यांचा डबा भरून देते आणि गॅस कट्टा उरकून मग भांडे वगैरे सगळे आवरून घेते, कारण की एकदा जर आपण इथनं गेलो तर मग खूप कंटाळा येतो, त्यामुळे तिथं आहे तोपर्यंत सगळं उरकून घेतलेलं बरं असतं. संध्याकाळचा स्वयंपाक पण लवकर केला की आपल्याला थोडा वेळ मिळतो बघा बाकीच्या कामांना. पण जसं म्हणजे आपलं हे असेल, दुकानातलं रुटीन असेल, त्यावर आपलं ते काम अवलंबून असणार. कलर दाखवते मी तुम्हाला भाजीचा, किती छान आलेला आहे. पूर्ण भाजी शिजल्यानंतर तुम्हाला कलर दाखवते. हे पहा, ह्या पद्धतीने मी एकदम घट्ट केलेले आहे. तुम्हाला भाताबरोबर खायचं जर असेल राजमा भात तर थोडंसं रबरबीत करायचं, एवढं म्हणजे घट्ट करायचं नाही. आता मी हे चपातीसोबत खाणार होते त्यामुळे मी घट्ट बनवलेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा, तसेच हाईपसुद्धा व्हिडिओला करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.